हाय Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी ट्रॉली आवरायला घेतली होती. तर ट्रॉलीमध्ये खूप कुटीचे कॅरेट होते, कुटी भरून ते खूप खराब झाले. ते म्हटलं चला धुवून काढू. तर श्री म्हणतो चल मम्मी मी तुला धुवू लागतो कॅरेट. बघा तर आमचा श्री किती काम करू लागतोय मला आता. हे बघा श्री कसे कॅरेट धुतोय. बघा आमचा श्री किती मोठा झालाय आता. मम्मीला मदत करू लागू राहिलाय श्री. श्री श्री हाय कर ना. हम्म बघितला का आमचा श्री? हे बघा आमच्या घरा शेजारीच रामफळीचे झाडं लावले. रामफळीच्या झाडावर ना मधमाशीचं पोळं बसलंय. ते लांबून एवढं दिसत नाही पण थोडंसं झूम करून दाखवते मी तुम्हाला. हे बघा खूप सारं मोठं आहे पण मग ते लांबून एवढं दिसत नाही. त्याच्यावर खूप अशा साऱ्या माशा बसलाय. खूप रामफळ आहे आमच्या इथं झाडं खूप. हे बघा हे बघा घरा शेजारीच छोटंसं सीताफळीचे झाड आहे. छोटं आहे पण त्याला कसे मोठे मोठे रामफळ आले. बघा किती छान आहे. छोटं झाड आहे पण त्याला मोठे मोठे रामफळ आले. सीताफळ सॉरी बर का. आधी राम रामफळ बोलल्यामुळं ते रामफळच तोंडात आले होते माझे, पण ही सीताफळ आहे. त्यानंतर केळी पण लावली आम्ही. केळीला पण केळं आले, अजून बारीक आहे. पिकल्यावर नक्की दाखवील तुम्हाला. हे बघा बघितलं किती छान केळाची फणी आली. हे गावठी केळ आहे, सोन केळ केळं बर का. खूप छान लागतं पिकल्यावर खायला. अजून काही केळी छोटे छोटेच आहेत त्यामुळे त्यांना काही केळं आले नाही. आणि मागच्या व्हिडिओ मध्ये मी रताळाचा वेल दाखवला तेव्हा खूप छोटा होता. आता बघा किती मोठा झालाय. असा छान असा मोठा झालाय बघा. खूप सारा पसरलाय तो. श्रीने कॅरेट धुतले तर मी आता ठेवून देते ते कॅरेट. बघा श्री किती वल्ला झाला आणि किती चिखलाने माखलाय श्री. आता त्याचे कपडेच बदलावे लागतील. त्याला पाणी म्हणलं का चिखल म्हणलं का खूप आवडतं.
बघा आमचं कुत्रं किती छान आहे, ब्लॅक ब्लॅक आहे, त्याचं नाव मोनू आहे. हे बाबा बाबा. आम्ही येथे मुरघास बनवून ठेवला होता, पण पावसाने थोडा तो ओला झाला होता, त्यामुळे तो खराब झाला. मग ह्या दादा त्यांना म्हटलं का हा मुरघास आम्ही तिथं शेण टाकतो आणि तिथं टाका, त्याचं खत तरी होईल. पण मग गाईंना बी असा मुरघास खराब घालायचा, तर मग आम्ही शेणखतावरच टाकत होतो का त्याचं खत बी बनल. मग त्या माणसांचं काम झाल्यानंतर ते म्हणत होते, वहिनी आम्हाला चहा करा. मग मी चहा कर करायला घरात आले होते. मग गॅसवर चहा ठेवलाय आता. या मग तुम्ही पण चहा प्यायला.
हाय फ्रेंड्स, श्री मी श्री मी आज ना कोटीची काय कसले होते, लय दमलो मी. आता भत्ता खाते बघा. मम्मी तर माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. Bye bye.